नांदगाव शहरालगत असलेले अस्वलदरा येथे मोठी देवाणघेवाण होणार असल्याचे गुप्त माहितीच्या आधारे मुंबई डीआरआयचे अधिकारी यांनी छापा टाकत संशयित आरोपी आदेश खत्री पवार, वय वर्ष 28, राहणार अस्वलदरा यास रंगेहात पकडण्यात यश आले आहे. सविस्तर वृत्त असे, महाराष्ट्रात परिचित असणारे अस्वलदरा येथे नेहमीच हरणाची कस्तुरी, कासव, गांडूळ, पैशाचा पाऊस, जादूटोणा लागणारी साहित्य येथे सहजपणे उपलब्ध होत असतात. हे काही नवीन नाही. मुंबई येथील डीआरआयचे अधिकारी वर्ग नांदगाव येथे येऊन इतकी मोठी कारवाई होती याचा अर्थ काय? नांदगाव वनपाल हे नेमकी कोणती भूमिका बजावत आहेत, हा एक चर्चेचा विषय बनला आहे. ज्याप्रमाणे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात नरवीर तानाजी मालुसरे यांनी कोंढाणा किल्ला सर करण्यासाठी यशवंती घोरपडीचा उपयोग करून किल्ला सर केला होता. याच प्राण्याचा घोरपडीचे लिंग काढून हातजोडी, पायजोडी, इंद्रजाल या वस्तू खुलेआम बाजारात विक्री करत आहे. त्याच अनुषंगाने मुंबई येथील अधिकारी यांनी सापळा रचून एकाला अटक केली असून 3 जण फरार झाले व त्यांचा शोध सध्या सुरू असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास उपवनरक्षक उमेश वावरे, सहाय्यक वनरक्षक अक्षय म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव वन परिक्षेत्र अधिकारी SS Dhole Yeola, Nandgaon one परिक्षेत्रातील वनपाल वनरक्षक विनोद जवागे, विष्णू राठोड, सुरेंद्र शिरसाट, नवनाथ बिन्नर, अमोल पाटील, संजय बेडवाल, अमोल पवार, रवींद्र शिंदे, पंकज नागपुरे, महाले हे तपास करीत आहे. Lokshastra Newsसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.